माझी आजी गेले 50-60 वर्ष एक मलम तयार करते, ज्या मलमामुळं भाजल्यानंतर आपल्याला जी जखम होते ती जखम जास्त चिघळत नाही, लवकर भरून निघते आणि त्यानंतर जे डाग राहतात ते डाग पण राहत नाहीत. अनेक जणं माझ्या आजीकडनं ते मलम घेतात. आजीकडे ते मलम कायम असतंच अवेलेबल. मात्र आता वय झालं आहे, जवळपास 86 वय आहे आणि किंवा 87 मला वाटते. <laughs> त्यामुळं ते मलम बनवणं किंवा टिकवणं किंवा ते करून ठेवणं ह्याला आजीनं बंद केलं आहे. परवा माझ्या मावशीला थोडंसं भाजलं म्हणून थोडंसं मलम तयार करून दिलेलं होतं, तर तेव्हा मला वाटलं की आपण हा व्हिडिओ करून ठेवावा, कारण जेणेकरून अनेक जणांना हा व्हिडिओमुळे उपयोग होईलच आणि मुख्य म्हणजे जे काही मलमाची जी कृती आहे ती कायम पुढं पण कंटिन्यू होईल. ह्यात जास्त काही लागत नाही, फक्त एक पांढरी राळ पाहिजे. पांढरी राळ आपल्या कुठल्याही दुकानातनं मिळून जाईल, आयुर्वेदिक दुकानातनं, आणि जस्ट एक खाद्यतेल, बाकी काही लागत नाही. ते कसं करायचं हे आता बघू.
तर ही आहे पांढरी राळ. अशी तांबडी राळ पण असते. ही 1 तोळ्याची आणलेली आहे आणि 1 तोळा हार्डली 30 रुपयाला आहे, इझिली मिळून जाईल.
अगं एवढं वाफा येतात एवढे वाफा मी कसं होईल?
या समोरील पातेल्यामध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. हे तेल वाफा येईपर्यंत पूर्णपणे गरम करायचं आहे.
आणि पाणी पण ठेवा.
पाणी आहे तो
गरम झालेल्या तेलामध्ये ही सगळी राळ वन बाय वन टाकून घ्यायची.
एक बरं ढवळते.
आला का धूर? हळू आजी.
आता 1-2 मिनटं हलवायचं आणि हे भांडं गॅसवरनं खाली उतरवायचं.
हळू भाजेल ना. झालं. एकदम बेटा झालं नाही. हा आता
आता हे तयार झालेलं मिश्रण जोपर्यंत घट्ट एकजीव होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. हे बराच वेळ हलवावं लागतं. मला वाटते 7 ते 8 मिनटं किमान
हे पांढरीच आहे ना वर?
होय पांढरे.
लागेलच, त्यापुढंही 10-15 मिनटं पण लागू शकतं.
लाल आहे जरा.
हळूहळू मिश्रण घट्ट होतंय, अजूनही याहूनही जास्त घट्ट व्हायला पाहिजे.
आणि खोल 5 मिनिटं हलवते. 10 मिनिटं घालू ना इथंच ठेव म्हणजे गाळायचं.
म्हणजे अजून म्हणजे गोडा होऊ दे की थोडं.
अशी घट्ट पेस्ट तयार व्हायला पाहिजे. अजून एक 2 मिनटं हलवलं की अजून थोडीशी घट्ट पेस्ट
आणि काय
दाट पेस्ट तयार होते.
तयार होईल. आता एक काचेची बाटली घ्यायची, त्यात थोडं पाणी घ्यायचं आणि संपूर्ण मलम काढून घ्यायचं. जेव्हा हवं तेव्हा यूज करायचं, मात्र पाणी ठेवायला विसरायचं नाही. असंच हे मलम कित्येक महिने सहज टिकतं.
हा, हे बघ.
आलं का?
हम्म?
चला, तर आईला आयुष्यभराचं कळलेलं आहे. तुमची परंपरा तर आई सुरू ठेवेल. बघा, एवढं सोपं होतं, जास्त अवघड नाही आहे. पांढरी राळ आपल्याला कुठेही मिळते, सहज मिळते. खाद्यतेल आपल्या घरी असतात आणि पाणी तर आहेच. त्यामुळे एक जस्ट काचेची बाटली घ्या, त्यामध्ये ते मलम आपण पाण्यामध्ये स्टोअर करायचे, पाण्यामध्ये स्टोअर करायचे, विसरायचं नाही. असं स्टोअर केलं तर आपलं ते कित्येक महिने सहज टिकतं. आणि मुख्य म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याला कुणाला गरज लागणार असेल, जस्ट ती आपण बाटलीच देऊ शकतो आणि जस्ट जे मलम आहे ते नुसतं हाताने काढायचं आणि लावायचं. त्यानंतर डाग पण राहत नाहीत. हे खूप मोठं याचं वैशिष्ट्य आहे आणि माझ्या मावशीला पण याचा उपयोग झाला. त्यामुळं तुम्ही जस्ट जरूर ट्राय करा. आणि जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा काही विचारायचं असेल तर जस्ट कमेंटमध्ये विचारा, मी किंवा मी आजीला विचारून तुम्हाला त्याचं उत्तर देऊ शकेन. कसं वाटलं जरूर सांगा.